संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
पंतप्रधान नरेंद्र मोदी भोपालमध्ये Invest Madhya Pradesh Global Investors Summit 2025चे उद्घाटन करणार. या समिटमध्ये 25,000हून अधिक पंजीकरणे प्राप्त झाली आहेत, ज्यामध्ये 50पेक्षा अधिक देशांचे 100हून अधिक विदेशी प्रतिनिधी सहभागी होतील.
राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यात 5 वर्षीय मुलगा 32 फूट खोल बोरवेलमध्ये पडलाय. प्रशासनाने तत्काळ बचाव कार्य सुरू केले.
चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताने पाकिस्तानचा 6 विकेट्सने पराभव केला. दुबई इंटरनॅशनल स्टेडियममध्ये खेळल्या गेलेल्या या सामन्यात पाकिस्तानने प्रथम फलंदाजी करत 241 धावा केल्या, ज्याला भारताने 45 चेंडू शिल्लक ठेवत पार केले. दिल्ली विधानसभेचे पहिले सत्र 24 फेब्रुवारीपासून सुरू होणार. 3 दिवसांच्या या सत्रात विधानसभा अध्यक्षांची निवड आणि CAG अहवाल सादर केला जाईल.
जम्मू काश्मीरच्या गुलमर्गमध्ये जोरदार बर्फवृष्टी. या बर्फवृष्टीमुळे गुलमर्गचे पर्यटन स्थळ हिवाळी स्वर्गासारखे दिसत आहे.
प्रयागराज महाकुंभात आतापर्यंत 58 कोटीहून अधिक भाविकांनी संगममध्ये स्नान केले. 26 फेब्रुवारीपर्यंत हा आकडा 65 कोटीपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये तापमान 35 अंश सेल्सिअसच्या पुढे गेले. सोलापूर जिल्ह्यातील जेऊर येथे सर्वाधिक 37.2 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. हिमाचल प्रदेशातील 4 जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी. पावसाळी हवामानामुळे उंच भागांमध्ये पाऊस आणि हिमवृष्टीची शक्यता आहे. पश्चिमी विक्षोभामुळे उत्तर भारतातील हवामानात बदल. दिल्ली NCR, Uttar Pradesh आणि राजस्थानमध्ये पावसाचा अंदाज आहे. बिहारच्या 16 जिल्ह्यांमध्ये 23 फेब्रुवारीपासून पावसाची शक्यता. पश्चिमी विक्षोभाच्या प्रभावामुळे राज्यातील हवामानात बदल होण्याची अपेक्षा आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.